हे माझे दोन जान आहेत, हे शान आहेत आणि हे
गुपचूप चालू होता आमचा केमिस्ट्रीचा सीन.
हा.
श्रुतीचं नाव घ्यायला अजून दिवस आहेत बाकी 3.
अरे वा वा. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आलोय प्रणित दादाच्या केलवणला. 2 दिवस आधी ज्याचं लग्न असतं त्याला मामाच्या घरी बोलवतात जेवायला आणि खूप थाटात मस्त स्वागत वगैरे, एक आंघोळ वगैरे असते, उठणं वगैरे लावून. कार्यक्रम पूर्ण बघा आगरी लोकांचा आपले, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजचा ब्लॉग. पोहोचलो आपण आता प्रणित दादाच्या केलवणासाठी. हा, कोण कोण सगळ्यांशी ओळख करून देते प्रणित दादाचे? कोण लागतं प्रणित दादाचे? बहीण.
मी वहिनी लागते.
वहिनी.
मी बहीण लागते.
बहीण.
बहीण.
तुम्ही बहीण.
मी मावशी लागते.
मावशी.
बहिणी.
वहिनी. आई तुम्ही?
मी मामी.
मामी लागता प्रणित दादाचे. मामी. दादा तू? भाऊ. आणि लकी सुद्धा भाऊ लागतो. आई तुम्ही?
मी प्रणितची मम्मी.
मम्मी. हा, प्रणित दादाची मम्मी दिसते समोर बघा. दादा तू?
प्रणितचा भाऊजी.
भाऊ. माझा भाऊ. प्रणितच्या मामाचा मुलगा.
मामा.
Okay okay.
भाऊ. दादा तू? भावजी. वडील. प्रणित दादाचे वडील.
भाऊ.
भाऊ.
वहिनी.
आणि हा? पुतण्या. काका. चला, घरातल्यांची ओळख करून दिली तुम्हाला. आता या साईडला प्रणित दादाला उठणा लावण्यात येते आणि थोड्याच वेळात आंघोळ सुद्धा होईल ना आता?
हो हो, आंघोळ होणार आहे आता.
हो.
त्याची भाची आहे.
कोण?
ही भाची छोटी मोठी पाहुणी आहे भाची.
हाय कर, हाय कर, हाय. समोर प्रणित दादाला बघताय. आता उठणा लावण्यात येते ना सर्वात पहिले?
हो. आता तेल टाकतो.
हा, हे का होता?
थांबा. हे खोबरं होतं.
खोबरं उठणं.
करवली लाजते ग, करवली इकडं बघ, त्याच्याकडे बघ.
ही एक छोटी करवली.
अगं करवली.
चला आता प्रणित दादाची आंघोळ करताना दिसतात आहेत बघा सगळे. समोर आता प्रणित दादाच्या मामाला बघताय. चला आतमध्ये जाऊया. आतमधल्या साईडला बघा, हे साईडला प्रणितचे केळवण, प्रणित दादाच्या केळवणासाठी आलोय आणि काय सुंदर असं डेकोरेशन आतमध्ये केलंय ते बघा तुम्ही. एकदम सिंपल आणि मस्त असा केळवणचा डेकोरेशन केलाय. सगळेजण स्वीट भरताना दिसतंय बघा. हा सगळे बघा. हे किती पदार्थ आणलेत तुम्ही टोटल?
पुरणचे आहेत असे पदार्थ. मला 10 पदार्थ असतील, 10 बहिणींचे 10.
10 पदार्थ आहेत बघा. 10 पदार्थ वेगवेगळे काही ना काही स्वीट्स घेऊन आलेत आणि तेच भरताना.
हे बघा, स्पेशलिस्ट आहे.
हे कुठून आणलेत सगळे? सगळे मिक्स.
सगळे मिक्स आहेत.
कोणी म्हणजे हे कोण आणते?
करवल्या करवल्या करवल्या
करवले आणतात ना सगळे. अच्छा
वहिनी आहेत. संपले वहिनी पेढे.
ओके.
हा.
माम्या, मावश्या, वहिनी, करवले वगैरे हे सगळे जण स्वीट्स आणत असतात. ओ मस्त. चला बाहेर सगळी सोय झाली जेवण. चला आंघोळ करून आता मस्त तयारी करून आलाय बघा प्रणित दादा. आता आरती ओवाळून त्याला.
चला, हे बघा प्रणित दादासाठी किती पदार्थ आणलेत गोडमध्ये. तर किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पदार्थ दादा गोडमध्ये आणलेत तुला. ह्याच्यातून तुला सगळ्यात जास्त काय आवडते?
हे बघ, हे इकडे.
काय? अरे बाबा, मुद्द्यावर डायरेक्ट.
चिकन, नॉनव्हेज, फक्त नॉनव्हेज.
फक्त नॉनव्हेज.
आता थोडी.
काय बोलता? अरे बाबा, दादा नाव घ्यायला सांगतात आहेत. काय आता?
गुपचूप गुपचूप चालू होता आमचा केमिस्ट्रीचा सीन.
हा.
श्रुतीचं नाव घ्यायला अजून दिवस आहेत बाकी 3.
अरे वा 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 वा. मामा आणि मामी दिसते आता समोर आणि प्रणित दादा दिसते. मामी, काय सांगशील भाच्याबद्दल?
माझा भाचा खूप छान आहे, व्यवस्थित आहे आणि मी त्याच्यासाठी खूप छान असं केळवण्याचं केलेलं आहे.
हा बघा, खूप छान सुंदर असा केळवणाचा कार्यक्रम केलेला आहे. पण दादाला फक्त मटण आवडला, गोड मध्ये काय नाही बोलते.
कार्यक्रम केलेला आहे.
खाईल ना, खाना खाना स्टार्ट त्यांनी करणार.
अरे खा रे काहीतरी.
स्टार्ट केलाय ना?
हो हो, काजू कतरी खाल्ली ना त्यांनी.
ओके, बघा. काजू कतली खाल्लीस? एवढा सुंदर. चालेल. दादाचे बहीण आणि भाऊ दिसतात आहेत आता समोर. काय भाऊ, काय सांगाल तुम्ही दादाबद्दल?
प्रणित आमच्या लाडाचा.
समोर या.
लाडाच आहे. ताई, तू काय सांगशील?
खूप प्रेमळ आहे, छान आहे आणि आमच्या वहिनीने एवढा छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
स्वभावाने हे बघा.
डेकोरेशन अनबिलिव्हेबल आहे.
हा, या वहिनीने छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
<laughs> हो, मस्त मस्त डेकोरेशन केलंय पण हा, पटकन मस्त सुंदर आहे.
मस्त.
हा.
आणि फटाकड्याने भाऊनी मस्त ग्रँड welcome केलंय.
हा, एक नंबर. ये तो शुरुआत है, ये तो पिक्चर बाकी है.
अरे बाबा,
माझ्या सख्या भावापेक्षा जास्त मला प्रेम.
अरे बाबा बाबा.
तो आपल्याकडेच राहणार आहे.
आ. <laughs>
ही प्रणीतची मावशी आहे आणि हा माझा भाचा आहे.
हा,
खूप लहान, सर्वात लहान आहे आणि तो सगळ्यांना प्रेमळ आहे आणि शांत असं स्वभावाचा मस्तपैकी भाचा आहे आणि हा भाचा सगळ्यांना आवडतो.
अरे बाबा. <laughs>
लव्ह मॅरेज केलेलं आहे त्याने.
हॅलो हॅलो. आणि आम्हाला असं वाटत होतं की शांत आहे, आम्ही त्याच्यासाठी मुली बघतो मुली बघतो, पण त्यांनी लव्ह मॅरेजच करून.
हा बोला. अरे बाबा. <laughs>
जॉब करता करता प्रणितने श्रुतीला पटवलं.
बघा, सगळे घरातले सुद्धा खूप मस्त आहेत. भाऊ, मामी, बाबा वगैरे सगळे छान आहेत, मस्त. आणि दादा पण. चला.
दोघे.
ना जवळपास 7-8 वर्षांनी पुन्हा मामाकडेच मुलाचा आता केळवण चालू आहे.
हा. अरे बाप.
आणि या सर्व बहिणी मामा सर्व आमचे कुटुंब एकत्र झालेले आहे.
हो, म्हणजे बरेच वर्षांनी आपल्या घरात कार्यक्रम.
हा, बरेच वर्ष, 8 वर्षांनी नाही, 8 वर्ष.
8 वर्षांनी.
हा, मुलीचा पण इथंच झाला होता, आता मुलाचा पण इकडंच आहे मामाकडेच.
हा.
हा माझा मुलगा प्रणित, माझ्या पिढीमध्ये हा शेवटचा लग्न आहे आणि माझा प्रणित खूप प्रेमळ आहे.
हा.
त्याच्या आई वडिलांवर, बहिणीवर हा खूप प्रेम करतो आणि आम्हाला पण त्याचा अभिमान आहे. तो आम्हाला कधीच उलट बोलत नाही, कधीच मोठ्या आवाजाने बोलत नाही. माझ्या मुलाचा मला खूप अभिमान आहे आणि हा माझा जान आहे, हे माझे शान आहे.
अरे वा, अरे वा, खूप मस्त. आणि आई हिला विसरलात, हिला विसरलात.
मान आहे, मान आहे, मान.
हा.
नाही, तिला पण बोलले तू इकडे येऊन बस म्हणून.
हा.
ही माझी मुलगी प्रणाली, हे माझे दोन जान आहेत, हे शान आहेत आणि हे माझे मान आहे.
मान. मस्त मस्त.
जॉबला जाण्यासाठी साध्या प्रणीतला मम्मीने जॉबला पाठवलं आणि आमच्या साध्या प्रणीतने श्रुतीला पटवलं.
हा.
प्रणीतच्या हळदीला आणि लग्नाला सगळ्यांनी यायचं हो.
हा, चिकन लेग पीस. चला, मस्त ग्रूम टू बी केक आणलाय बघा दादासाठी. खायचं नाही, खायचं नाही. ए!
केळवणला आलतो आपण प्रणित दादाचे. कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग ते कमेंट करून सांगा. आणि घरातली तर खूप भारी होती आणि व्लॉग त्यांच्यामुळं खूप भारी झाला. नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया डायरेक्ट आता दादाच्या हल्दीला किंवा लग्नाला.